सगळं असं भात वगैरे टाकलेलं आहे. दाखवतो. तू बोलशील ना? एक एक मिनिट, काय सांगाल, आपलं मत सांगा. नमस्कार, आज आपण पाहत आहात, मी आहे आज को सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावात आहे. आणि आताच्या वेळेस आ, हे जे दृश्य आता आपण पाहत आहात, आता सुमारे टायमिंग आताचा साडेआठ वाजले आहेत, रात्रीचे साडेआठ वाजले आहेत. आणि आज आपण पाहत आहात या साडेआठ वाजता स- संध्याकाळी सहा वाजल्यापासून या येथे अ, नरडवे गावामध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत. आणि हे जे लाईव्ह दृश्य आपण आज पाहतात, हे लाईव्ह दृश्य बघा. आता यावेळेस अ, असा एवढा पाऊस आहे की जसा जणू वाटतंय अ, या हा जो मोसम दिसतोय जून जुलै महिन्यासारखा आणि अशा पद्धतीच्या या सरी बरसत आहेत. अ, हे पहा. आणि आता शेतकऱ्यांनी जे काही भात कापणी केली होती ते भात कापणी करतानाही अ, फार मुश्किलपणे बा- भात कापणी अ, करताना अ, टेन्शन येत आहे शेतकऱ्यांना. आणि श- भात कापल्यानंतर जी भात अ, झोडपणी असते ते झोडपणी झाल्यानंतर भात हे अशा पद्धतीने ते वाळत घालावे अ, ला- वाळत घालण्याची वेळ आलेली आहे, कारण भिजलं जातं. भातामध्ये जे शेत पिकलेले शेत असतं ते शेत अ, कापल्यानंतरही पाऊस संध्याकाळच्या वेळेस पाऊस पडला आणि त्यानंतर पाऊस पडल्यानंतर जे काही धान्य जे मिळालेले होतं ते भिजल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने हे आता हे असं वाळत घातलेलं आहे. तर खरोखरच हे अशा पद्धतीने आमचे हे काही शेतकरी बंधू आहेत, हे शेतकरी बंधू अशा पद्धतीने आता आ, इथे बसलेले आहेत, निराश होऊन हताश होऊन बसलेले आहेत, हसतात. जरी निराश जरी नुकसान झालं तरी आमचे बघा बंधू हे अ, निराश झालेले दिसत नाही. अ, कारण हे कोकणातील असं एक एकमेव असं उदाहरण आहे. कोकणातील किती एखाद्याला जरी अ, अ, ज्याला आपण अ, अ, वाईट प्रसंग आले किंवा दु- नुकसान झालं तरी कोकणातील शेतकरी माणूस असा हसत मुखाने राहत असतो. आज आपण पाहत आहात ही भात शेती अ, मारलेली म्हणजे भात शेती कापल्यानंतर जी झोडपणी केली जाते ती झोडपणी करताना पाऊस आला आणि त्यानंतर भिजलं गेलं. हे हे भात हे सगळे त्यानंतर असे वाळत घातलेले आहे. आज आमच्या या वहिनी आहेत, आज आमचे हे बंधू आहेत जगदीश पालव. अरे एवढं नुकसान होऊनही अजून त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसत आहे. हा, तर आमचे आ, तुम्हाला काय वाटतं हो आजच्या जे हे जे पावसाळ्या संदर्भातले जे आ, आज हा जो नोव्हेंबर महिना आला आहे आणि जणू वाटते पावसाळा पावसाळा जून जुलै महिना आहे, तर एकंदरीत काही शेतकरी लोक असं म्हणतायत, अ, आ- काही असं अ, हा जो ऋतुमान आहे, पावसाळा आणि हिवाळा आणि हे उन्हाळा, एकंदरीत हे एकंदरीत पावसाळा आणि उन्हाळा यांनी हिवाळा कुठे गायब झालेला आहे. पावसाळा आणि उन्हाळा याने एकत्रित युती केली की काय, आणि त्यामुळे हिवाळा कुठेतरी नामशेष झालेला आहे. हिवाळाच वाटत नाही. हा ॲक्च्युली हा महिना आहे हिवाळ्याचा, पण हिवाळा न हिवाळाच दिसत नाही. आणि येथे तर नुसता पावसाळा आणि अधूनमधून कुठेतरी मग उन्हाळ्याच्या दुपारच्या कुठेतरी किरणं पडतात आणि हिवाळा कुठेतरी नामशेष झालेला आहे असं इथे वाटलं जात आहे. आता एकंदरीत हा नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये हा पावसाचे हे दिवस नाही आहेत, तरीही येथे आपल्याला पाऊस पाहावयास मिळतो आहे. एकंदरीत या गोष्टीबद्दल काय वर्णन करावे आणि कशा पद्धतीत आताचे हे दिवस आले आहेत हे थोडेसे अद्भुत आणि वेगळं सध्या या कलियुगातील हे हे दिवस आपल्याला आज पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांचे हे असं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी असे हे भात शेती भात शेतीतले आलेलं धान्य हे भिजल्यामुळे असं सुकत घालावे लागले आहे. तर अशा पद्धतीने पावसाच्या सरी बरसत आहेत. आता आपण हे लाईव्ह दृश्य, आता हे दिवाळीचे दिवस दिवस असतानाही अशा पद्धतीने हे आपल्याला पाऊस पाहावयास मिळत आहे. दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे ह्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना थोडीशी पावसापासून थोडीशी एक पावसापासून ही विश्रांती मिळाली पाहिजे होती, पण ती न मिळता आता सध्या ह्या कोकणातील हे भातशेती काढताना, भातशेती कापल्यानंतर धान्य एकट्ठा करताना किंवा गोळा करताना अशी ही नामुष्की थोडक्यात आपल्यावर ही शेतकऱ्यांवर ओढावत आहे. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे नुकसानही होत आहे, कारण पिकलेलं भात जे असतं, आता आपण हे लाईव्ह दृश्य पाहत होतो, पण रात्रीची वेळ असल्यामुळे काही गोष्टी मी दाखवू नाही शकत आहे. पण पावसाचे दृश्य आज आपण पाहतात. भात शेती आता दाखवता आली येत नाही आहे, कारण आता आतमध्ये भात शेती जे उभी असेल ही भात शेती आता यावेळेस असे काही पावसाने आणि वाऱ्याने वगैरे पडलेली आहे. जमिनी जमीन भुईसपाट जमीन भुईसपाट झालेली आहे आणि अशा पद्धतीने ती भात शेती आता नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी शेतकऱ्यांचं. हे जे आपण आता दृश्य पाहतच आहात आपण, आता रात्रीचे साडेआठ नऊ वाजलेले आहे आणि आता पाऊस यावेळी पाऊस पडतो आहे. म्हणजे साधारण संध्याकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून तर आतापर्यंत इथे पाऊसच आहे.
धन्यवाद. इथेच थांबतो मी. Loksatyavani News, मी संतोष सावंत, Loksatyavani News, सिंधुदुर्ग जिल्हा, कणकवली तालुका, नरडवे. धन्यवाद. हे अशा पद्धतीने हे शेतकरी बंधू आहेत, इथे उभे राहिलेले आहेत. भात शेतीचं नुकसान झालंय तरी त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसत आहे, तरी कधी निराश झालेले दिसत नाहीत. हे पहा, हे एक बंधू आहेत, पालव बंधू आहेत. त्यांचं नाव आहे अं, अं, श्रीधर पालव. भात कापली आणि भात नंतर भा- कापल्यानंतर सुक भिजलं गेलं ना, हा पण भिजलं गेलं म्हणून त्यांनी वाळत घातले. हा, भात जोडते वेळी भिजलेला आहे आणि त्याच्यानंतर असं हे नुकसान होऊ नये म्हणून आता हे त्यांनी वाळत घातलेलं आहे. हे बघा, असं आहे. तर असं हे कोकणात या नरडवे गावामध्ये, कणकवली तालुक्यातील नरडवे गावामध्ये असा पाऊस पडत आहे. लाईव्ह दृश्य, ब्रेकिंग न्यूज.